गणेशोत्सव आणि ईद ए मिलाद सणाच्या पार्श्वभूमीवर मिरज ग्रामीण पोलिसांनी सतरा गुन्हेगारांना मिरज शहर आणि मिरज तालुका हद्दीत प्रवेश करण्यास आणि निवासास प्रतिबंध केला आहे. यामध्ये रणजित उर्फ शरदा केरबा ढोबळे वय एकतीस, राहणार खंडेराजुरी, अतुल पोपट वायदंडे, सुहास सुनील वायदंडे, आकाश अशोक कांबळे, विशाल मारुती शिंदे, उत्तम अशोक नरुटे, किरण उमाजी मल्ले, अजित अशोक शेजूळ, संकेत प्रल्हाद कांबळे, अनिकेत प्रल्हाद कांबळे, प्रवीण अनिल मगदूम, अक्षय बबन पाटील, विनायक परशुराम मगदूम, राहुल अनिल मगदूम, अप्पू उर्फ दत्तात्रय महादेव नाईक, बाबासाहेब केरबा कोडलकर, सुशांत सुरेश पाटील यांच्यावरच मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात विविध प्रकारांचे गु- गंभीर गुन्हे दाखल होते. गणेशोत्सव आणि ईद ए मिलाद सणाच्या पार्श्वभूमीवर कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार होऊ नये, त्या अनुषंगाने मिरज ग्रामीण पोलिसांनी या सतरा जणांना दिनांक तीन सप्टेंबर ते सात सप्टेंबर दरम्यान आपल्या हद्दीमध्ये प्रवेश करण्यास मनाई आदेश केला आहे.